आपल्याला बरेचदा आपल्या ज्या इच्छा, अपेक्षा, आपले ड्रीम्स, आपली जी स्वप्न आहेत ती दुसऱ्यांच्याकडून, दुसऱ्यांच्या प्रयत्नांनी किंवा दुसऱ्यांच्या फोकसमुळे पूर्ण व्हावीत असं वाटत असतं. मुद्दामून नाही, पण नकळतपणे आपल्याला असं वाटत असतं की आपला जो काही सपोर्ट आहे, आपला जो कोणी पार्टनर असेल किंवा अजून आजूबाजूची काही माणसं असतील की जी आपल्या जवळची असते, त्यांना आपण नेहमी ग्रांटेड धरतो. कारण की आपल्याला असं वाटतं की अरे माझं ड्रीम आहे, पण मदत तर हे करतील ना, आपल्याला मदत केली पाहिजे यांनी. आणि मग नेसेसरीली प्रत्येक वेळेला समोरच्या माणसाला त्या गोष्टीची तेवढी ते त्यांचं ड्रीम नसतं, त्यामुळे ते तेवढे त्याच्यात इन्वॉल्ड नसतात. आणि मग त्यामुळे आपल्याला आपल्या स्वतःचे ड्रीम्स पूर्ण करताना दुसऱ्या माणसाचा सपोर्ट नाही मिळाला की त्याचं वाईट वाटतं आणि आपण हिरमुसले होतो. विचार करायची गोष्ट अशी की स्वप्न जर आपली आहे तर ती पूर्ण करायची जबाबदारी दुसऱ्याची कशी असू शकते? अर्थात आता हे समजायला आणि समज यायला थोडा वेळ लागतो. एक खूप छोटीशी गोष्ट, अगदी साधंसं उदाहरण सांगते. तर मला स्वतःला बागकामाची खूप आवड आहे. मला खूप झाडं, फुलं, पानं सारखी सारखी आणायला, अरेंज करायला, घर सजवायला खूप आवडतं. आता माझा नवरा बिझी असतो, पण एक दिवस मी त्याला म्हणलं की जायचं का आपण नर्सरीमध्ये आणि मला झाडं घे, म्हणजे मी निवांत झाडं घेईन, तू गाडी चालवशील आणि आपण सगळी गाडी घेऊन झाडं घेऊन येऊ घरी. आता त्याला माझ्या ड्रीम्सशी काही किंवा माझ्या इच्छेशी काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्याकडे नाही आहे वेळ. मग आता तो म्हणला नाही मला वेळ नाही. तर मी असा विचार करून चालले की अरे एवढ्याशा गोष्टीसाठी याच्याकडे वेळ नाही आहे, याला काही किंमतच नाही आहे, याला काही महत्त्वच नाही आहे माझ्या एफर्ट्सचं आणि हे सगळं सगळं अशा बऱ्याच गोष्टी एकत्र डोक्यात येऊन गेल्या. त्याला वेळ नव्हता ही फॅक्ट होती. आणि जेवढी आवड मला माझ्या झाडांची, बागेची आहे तेवढी त्याला असायची गरजही नाही आहे. जसं मी म्हणलं की गोष्ट अगदी छोटीशी, पण मी दिवसभर नाराज, नुसती कंप्लेंट्स करते की काय एवढंसं पण जमलं नाही, एवढं करून मी स्वतः जाऊन झाडं आणलीच नाहीत. आता तुम्हाला गाडी चालवता येते, तुम्ही आपापले कुठेही जाऊ शकता, तुमची तुमची जबाबदारी आहे की तुम्ही जावा, तुम्हाला जे हवं ते करा. पण मी काय चूज केलं, मी फक्त कंप्लेंट्स करणं चूज केलं. पण या सगळ्या नादात काय झालं, दिवस माझा खराब झाला, त्या बिचाऱ्याचा फॉल्ट काहीच नाही, आणि मला जे त्या दिवशी करायचं होतं, जे काही माझी इच्छा होती ती पूर्ण होऊ शकलीच नाही. मात्र समज येते, मला समज आली, जर का बाग आपली, बागेची आवड आपली, तर ती पूर्ण करायची जबाबदारी ही माझीच असली पाहिजे. दुसऱ्या कोणीतरी त्याच्यासाठी एफर्ट्स घ्यावे हा विचार करणंसुद्धा मूर्खपणा नाही म्हणणार, पण ही थोडीशी जास्त अपेक्षा आहे. जसं जर का बाकीच्यांनी आपल्याकडनं अपेक्षा करायला सुरुवात केली तर प्रत्येक वेळेला आपल्याला ते जमेल असं नाही, नाही का? त्यामुळे आपल्या इच्छा, आपली जबाबदारी, आपल्या स्वतःसाठी लागणाऱ्या गोष्टी पूर्ण करायची प्रथम जबाबदारी ही आपली स्वतःची आहे.
मदत मिळाली तर छानच, उत्तम. पण नाही मिळाली तर तुम्ही तुमचं काम करा. माझ्या बाबतीत गाडी घेऊन मी बाहेर पडले, मला जी पाहिजे ती झाडं घेतली, ती घेऊन घरी आल्यानंतर ती अरेंज करण्याचा जो काही आनंद होता तो माझाच होता, प्युअरली माझा होता. आणि मला त्याच्यातनं खूप जास्त बरं वाटलं की सगळंच्या सगळं काम हे मी माझं माझं माझ्यासाठी, माझ्या आनंदासाठी करू शकले. ज्या वेळेला आपण आपली जबाबदारी उचलतो आणि ती पूर्ण करायचा पूर्ण प्रयत्न करतो, बाकीच्यांच्याकडून ती पूर्ण व्हावी ही अपेक्षा न करता, तेव्हा त्या गोष्टीतनं मिळणारा आनंद हा खूप मौल्यवान असतो. कुठल्याही गोष्टीचा निखळ आनंद हा खूप मौल्यवान असतो. आपली स्वप्न आपण पूर्ण केली, त्याच्यासाठी धडपड आपण स्वतः केली आणि मग त्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो 100% असतो, तो एकदम प्युअर असतो. आणि इतका सोपा मार्ग आहे की आपलं काम आपण स्वतः करा, आपली जबाबदारी आपण स्वतः उचला आणि मग बघा की त्याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो बाकीच्या बऱ्याच काही गोष्टींच्यापेक्षा खूप जास्त असतो. सो I think responsibility घेणं ही एक खूप छोटी, साधी आणि सुंदर कल्पना आहे, प्रत्येकाने आत्मसात करावी.